वंजारी समाजाचे आराध्य दैवत श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त शनिवार दिनांक 7 जानेवारी रोजी श्री संत भगवान बाबा वारकरी सेवा समिती सिन्नर तालुका यांच्या वतीने शहरातील आडवा फाटा येथील KVN Naik शिक्षण संस्था मैदान येथे एक दिवसीय संकीर्तन व विद्यार्थी संस्कार शिबिर तसेच भव्य महाप्रसाद भंडारा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सकाळी सिन्नर शहरातून श्री संत भगवान बाबा रथ शोभायात्रा काढण्यात आली. यंदाच्या वर्षी प्रथमच नाशिक जिल्ह्यात श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त सकाळी 8 वाजता सिन्नर शहरातून संत भगवान बाबा रथाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्री संत भगवान बाबा वारकरी सेवा समितीच्या वतीने आयोजित संकीर्तन व विद्यार्थी संस्कार शिबिरात शोभायात्रेनंतर सकाळी 10 ते 12 या वेळेत वारकरी भूषण हरिभक्त पारायण एकनाथ महाराज चतुरशास्त्री आळंदी यांचे कीर्तन संपन्न झाले. 12 वाजता भव्य महाप्रसाद भंडारा, दुपारी 2 ते 5 या वेळेत विद्यार्थी संस्कार शिबिर संपन्न झाले. त्यात KVN Naik शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे यांच्या हस्ते या संस्कार शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. त्याचवेळी दुसरीकडे दुपारी 2 वाजता ठाणे जिल्ह्यातील युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण जयेश महाराज भाग्यवंत यांचे वारकरी संप्रदायातील तडफदार व्यक्तिमत्व या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. त्यानंतर सायंकाळी भगवान बाबा आरती व पसायदान घेण्यात आले. सदरील पुण्यतिथी उत्सवास संतवृंद, कीर्तनकार, प्रबोधनकार, मान्यवर तसेच सिन्नर तालुक्यातील गायक, वादक, गुणीजन मंडळी, भजनी मंडळासह विविध क्षेत्रातील संत भगवान बाबा यांच्यावर निस्सीम प्रेम व भक्ती ठेवणारे भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
रामकृष्ण हरी. आज सबंध महाराष्ट्रभर ज्या महापुरुषांची पुण्यतिथी सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे ते ऐश्वर्य संपन्न श्रीमंत श्री भगवान बाबा भगवान गडकर यांची आज पुण्यतिथी. खऱ्या अर्थाने नाशिक जिल्ह्यामध्ये आज प्रथमच खूप मोठ्या स्वरूपामध्ये सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी हा पुण्यतिथी सोहळा साजरा होत आहे. आणि या निमित्ताने खऱ्या अर्थाने ज्यांचं योगदान आपल्याला लाभलं आणि भगवान बाबांचे विचारांचे पाईक असणारे सर्व अनुयायी भगवान बाबा भक्त परिवार असेल आणि त्यामध्ये सिन्नर तालुक्यातील श्री संत भगवान बाबा वारकरी सेवा समिती असेल, यांच्या माध्यमातून भगवान बाबांचे विचार हे फक्त मर्यादित पिढीपर्यंत न ठेवता या तरुण युवा पिढीपर्यंत, तरुण बालकांपर्यंत, शाळेतील मुलांपर्यंत आणि संस्काराचे बीज त्यांना मिळावे म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आमच्या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेचे संचालक तथा भगवान बाबा वारकरी सेवा समितीचे आमचे उत्तम बाबा बाबड बोडके यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन केलं आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. खऱ्या अर्थाने भगवान बाबांचे विचार हे कोण्या एका समाजापुरते नसून, कोण्या एका वर्गासाठी नसून सबंध या जनतेसाठी आहेत, जडजीवांच्या उद्धारासाठी आहे. कारण संत हे कोण्या एका जातीचे नसून, कोण्या एका धर्माचे नसून संतांचे विचार या अखिल मानव जातीच्या उद्धाराकरता असतात. आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, उद्धाराया आले जड जीवा, जड जीवांचा उद्धार करण्यासाठी संत येत असतात. आणि या संतांचं कार्य सुद्धा खूप मोठं आहे. भगवान बाबांचं कार्य जर आपण बघितलं तर मराठवाड्यामधील मागासलेल्या विचारांनी कमी असणाऱ्या सर्व लोकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत भगवान बाबांनी परमार्थाचे विचार, भगवंताचे विचार, साधू संतांचे विचार त्यांनी पोहोचवण्याचं खऱ्या अर्थाने कार्य केलेलं आहे.
संत भगवान बाबांचा पुण्यतिथी उत्सव या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या मैदानावर आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. आणि खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये, ज्या काळात मुलांना शिक्षण मिळत नव्हते, त्या काळामध्ये मुलांना शिक्षण मिळावं, गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं, हा भगवान बाबांची, त्याच्यामध्ये भगवान बाबांनी सगळ्या समाजाला उद्देशून उपदेश केला आणि मुलं शिकली पाहिजे तर कुटुंब सुधरेल अशा प्रकारची विचार घेऊन महाराष्ट्राला दिशा दिली. आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना बोलावून भगवान बाबा किती मोठे संत आहे यांचा जीवनपट आपल्याला त्याचप्रमाणे विज्ञान आणि अध्यात्म याची सांगड घालून विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं प्रबोधन होईल अशा प्रकारचा हा कार्यक्रम म्हणून मी आपल्या सगळ्यांचं या भगवान बाबा वारकरी सेवा समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांचे विशेष आभार मानतो.
वर्ण चाटे महाराज आलेले आहेत, ते दोन शब्द बोलतील. भगवान बाबांनी प्रबोधनाचे जे कार्य केलेले आहे आणि 1898च्या नंतर जन्मलेले भगवान बाबा यांनी जे संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज ह्या समाजाची उन्नती करण्यासाठी ज्या ज्या विभूतींनी, ज्या ज्या समाजसुधारकांनी जे कार्य केलं त्याप्रमाणे भगवान बाबांनी आपल्या कीर्तनातून प्रबोधनाचे कार्य केले. याबद्दल आज एक संपूर्ण दिवसाचा हा कार्यक्रम असेल. यानंतर चाटे महाराज दोन शब्द बोलतील.
महाराज की जय. श्री संत भगवान बाबा यांचा अवतार केवळ मानव समाजाच्या उन्नतीसाठी आणि उद्धारासाठी केवळ अवतार बाबांनी धारण केला.
बाबांची महती म्हणजे अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा, अशी महान शक्ती आणि महान विभूती संत सद्गुरु भगवान बाबा यांनी अखिल समाजाचा नव्हे सर्व मानव समाजाचा उद्धार केलेला आहे. सर्वांचं सुख दुःख नाहीसं केलेलं आहे महाराज, सर्वांना सुख दिलेलं आहे, दुःख नाहीसं केलेलं आहे, अनेकांची पीडा हरण केलेली आहे. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की सकाळी 6 वाजता मेलेला मुलगा पुरलेला, तो संध्याकाळी 6 वाजता मुलगा जिवंत केलेला आहे. तो मुलगा अजूनही आहे बीड जिल्ह्यामध्ये. सर्व शक्ती भगवान बाबांची महान शक्ती आहे. थोडक्यामध्ये संत सद्गुरू भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन दोन शब्द माझे परिपूर्ण. सद्गुरू जय भगवान बाबा की जय.